मागील काही दिवसामध्ये झालेल्या मुसळधार पावसाने परभणी जिल्ह्यात शेतकऱ्याचे हाल केले आहे. पाऊस नसल्याने शेतकऱ्यावर दुबार पेरणीचे संकट आले होते, परंतु 15 तारखेनंतर झालेल्या पावसाने हाहाकार माजवला आहे. या पावसामध्ये शेतकऱ्याच्या पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. जिंतूर तालुक्यातील कुंभारी या शिवारात एका शेतकऱ्याच्या कापसाचे पीक अतिवृष्टीमुळे जळून जात आहे. या भागातील अतिवृष्टीचे पंचनामे करून तात्काळ मदत द्यावी अशी मागणी शेतकरी करत आहेत.
मी पांडुरंग प्रसादराव हरकळ, राहणार कुंभारी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. 4-5 दिवसापासून खूप पाऊस झाला आहे कुंभारी शिवारात. ढगफुटी सदृश्य पाऊस झालेला आहे, तरी पण कापसाचं असं भयानक प्रकारे नुकसान झालंय. माझा जवळपास 5 एकर कापसाचा प्लॉट आहे, तरी पण पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे कापसाचा प्लॉट. एकतर बियाणे महाग, खर्च खूप झाला. एकरी जवळपास 6 पोते खत आम्ही टाकलेलं आहे कापसाला. 4-4 फवारण्या झाल्या आता. एक एक फवारणी 10-10 हजार रुपयाची जवळपास झालेली आहे. खूप खर्च झालेला आहे, तरी पण कापूस अशा प्रकारे पूर्णपणे उंबळून गेलेला आहे. तरी पण शासनाने काहीतरी मदत करावी ही माझी नम्र विनंती आहे.
नमस्कार, मी माणिक शेषराव हरकळ, राहणार कुंभारी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. जे 4-5 दिवसापासून संततधार सतत पाऊस पडत आहे आणि ते खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडला, त्यामुळे कापूस जवळपास आमच्या ते कापसाचा पेरा 50%च्या आसपास आहे. तर ज्या ज्या एकरी जवळपास आतापर्यंत 20,000 रुपये खर्च प्रत्येक शेतकऱ्याला आलेला आहे. तर त्या शेतकऱ्याप्रमाणे शेतकरी पूर्ण उद्ध्वस्त झाला खर्च करून आणि तेच पैसे पहिले पूर्ण व्याजाने घेतले शेतकऱ्यांनी. त्यामुळे कापूस हा पूर्ण उंबळून गेलेला आहे. शासनाने जवळपास हेक्टरी माझ्या मते 15 ते 20 हजार रुपये मदत तात्काळ जाहीर करावी, तेव्हा कुठेतरी शेतकरी उभा टाकत नाही तर शेतकऱ्याचं कंबरडं मोरड्याशिवाय काही पर्याय नाही. शेतकरी पूर्ण उद्ध्वस्त झालेला आहे. त्यामुळे शेतकऱ्याच्या आत्महत्या खूप वाढत आहेत. त्यामुळे सरकारला मी तर अशी नम्र विनंती करतो की तात्काळ येणाऱ्या 2-4 दिवसामध्ये ही मदत शेतकऱ्याच्या खात्यावर वर्ग करावी, जेणेकरून शेतकरी पुढचा तरी उभा टाकल, पुढचा रब्बीला तरी शेतकरी पेरणी करू शकेल, नाही तर रब्बीची पेरणी पण शेतकरी करू शकणार नाही. अशी परिस्थिती शेतकऱ्यावर अवलंबून आली सध्या. त्यामुळे शेतकऱ्याला मी अशी विनंती करतो की सगळ्यांनी यावर शासनाला विनंती करावी की तात्काळ पैसे आमच्या खात्यावर वर्ग करावे, त्यामुळे पुढच्या रब्बीची पेरणी आमची ही सुरळीत होईल, एवढी विनंती शासनाला मी करीत.